असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
चिपळूणला आल्याच्या नंतर आमच्या काही सहकाऱ्यांनी सूचना केली की चिपळूण आपला जिल्हा आणि महाराष्ट्र राज्य या सगळ्या क्षेत्रामध्ये सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि सामाजिक ऐक्य मजबूत करण्याच्यासाठी मुस्लिम समाजाच्याकडून अत्यंत प्रभावी पावलं टाकली जात आहेत. आणि हे करत असताना चिपळूणला सबंध समाजाच्या हिताची जपणूक करणारं एखादं केंद्र असावं अशा प्रकारची भावना समाजाच्या लोकांना 50 वर्षाच्या पूर्वी आली आणि त्यांनी मल्टीपर्पज कम्युनिटी सेंटर उभा करण्याचा निर्णय चिपळूण मुस्लिम समाजाच्या वतीने घेण्यात आला. मी सुचवलं की हे कसं करतायत, काय कल्पना आहे, काय प्लॅन आहे, हे जाणून घेणं इतरांना या प्रकारची सूचना करण्याच्यासाठी उपयोगी पडेल आणि म्हणून आज आपण या ठिकाणी भेट देऊया. आणि त्यानिमित्तानं आज मी आणि आमचे सहकारी या ठिकाणी आलो. अतिशय निसर्गरम्य जागा आहे आणि त्याच्यावर हे कम्युनिटी सेंटर उभारण्याचा निर्धार तुम्ही लोकांनी केला. आजच्या काळामध्ये तरुण मुलं ही इथं काम करतात, मुंबईमध्ये काम करतात, आखाती देशामध्ये सुद्धा काम करतात. पण या सगळ्या पिढीचं एका गोष्टीने कौतुक करावंसं वाटतं की दुबईला असतील, अबुधाबीला असतील, आणखीन कुठं असतील किंवा मुंबईत असतील, तिथं कष्ट करत असताना त्यांचं नेहमी लक्ष रत्नागिरी जिल्ह्यातल्या आपली अनेक जी गावं आहेत आणि तिथं आपला समाज आहे त्यांच्याकडे असतं आणि त्यासाठी काही उपक्रमाला त्यांच्याकडून मदत केली जाते. रायगड जिल्हा असो, तुमचा जिल्हा असो, अनेक ठिकाणी शैक्षणिक संस्था समाजाच्या वतीनं चालवल्या जातात. त्या सगळ्या संस्थांना मदत करण्याचं काम ही मंडळी बाहेर कामाला गेली ते कटाक्षाने करत असतात. धार्मिक विधी पार पाडण्याच्यासाठी जी काही सुविधा आहे त्यासाठी कोणी काम करत असेल त्याला मदत केली जाते. आणि त्याचं उत्तम उदाहरण चिपळूण मुस्लिम समाजने मल्टीपर्पज कम्युनिटी सेंटर उभं करण्याचा कार्यक्रम हातामध्ये घेतला आहे, यामधून स्पष्ट होते. माझी खात्री आहे की ही वास्तू अद्याप पुरी झाली नाही, पण ज्यावेळी काम पूर्ण होईल त्यावेळेला चिपळूणच्या सौंदर्यामध्ये भर घालायचं काम ही संस्था करेल याची मला पूर्ण खात्री आहे. ही नुसती वास्तू नाही, नुसती इमारत बांधली नाही, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा, मग ते तरुणांना असतील, महिलांना असतील, शिक्षणाच्या बद्दलचे असतील, आरोग्याच्या बद्दलचे असतील, धार्मिक विधी करण्याच्या बद्दल असतील, या सगळ्याची व्यवस्था या कम्युनिटी सेंटरमध्ये करण्याचा निकाल तुम्ही घेतला आहे. माझी खात्री आहे की तुमचं काम झाल्याच्या नंतर महाराष्ट्रातच नव्हे, जिथं जिथं आपला समाज आहे त्या समाजाला तुमच्या या कामातून एक प्रकारची प्रेरणा मिळेल आणि त्याच्या प्रकारचं काम हे त्या ठिकाणी करतील याची मला खात्री आहे. आज देशामध्ये एक वेगळं चित्र आहे. दुर्दैवानं ते जे काही चित्र आहे देशामध्ये ते वेगळं चित्र तयार करण्याच्या संबंधीची भूमिका ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे अशा लोकांच्याकडून केली जाते.
आज सामाजिक ऐक्य ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्या सामाजिक ऐक्याला एक धक्का द्यायचं काम दुर्दैवानं राज्यकर्त्यांच्याकडून केलं जातं. गेल्या आठवड्यामध्ये देशाचे प्रधानमंत्री काश्मीरमध्ये होते. काश्मीरमध्ये निवडणूक आहेत आणि मला आनंद आहे की काश्मीरमध्ये जे राजकीय पक्ष आहेत, फारुख अब्दुल्लांच्या नेतृत्वाखालचा पक्ष असेल, तिथं काम करणारा काँग्रेस पक्ष असेल किंवा अन्य पक्ष असतील, या सगळ्यांनी हा निर्णय घेतला की आता एक राहायचं आणि एकीच्या जोरावर काश्मीरमध्ये काश्मीरच्या जनतेला एक उत्तम प्रकारचं सहकार्य करणारं त्या ठिकाणी सरकार येईल याची ते काळजी घेत आहेत. ज्या वेळेला तिथलं नेतृत्व एकत्र येतं त्याचा आनंद माझ्यासारख्याला आहे. कारण काश्मीर एक सीमेवरचं राज्य आहे आणि त्यामुळं साहजिकच तिथं अधिक लक्ष द्यायची गरज आहे. पण देशाच्या प्रधानमंत्र्यांनी त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर हे जे एकत्र येण्याच्यासाठी काँग्रेस असेल, फारुख अब्दुल्ला असेल, मुफ्ती मोहम्मद सय्यद असतील, अन्य सहकारी असतील, त्यांचा उल्लेख त्यांनी नक्षलवादी म्हणून केला आणि ही काही गोष्ट योग्य नाही. या देशामध्ये नक्षलवादाचा पुरस्कार कुणीही करत नाही आणि मायनॉरिटीचा घटक तर त्याच्या आसपाससुद्धा जात नाही. असं असताना एखाद्या वर्गाच्या संबंधी अशी भाषा करायची हे योग्य नाही. पण आज हे वातावरण तयार करायचं काम काही घटकांच्याकडून होत आहे. मी समाजाच्या सगळ्या घटकांशी महाराष्ट्रामध्ये संबंध ठेवत असतो, महाराष्ट्राच्या बाहेर ठेवत असतो. मला पहिल्यांदा आज देशाचा, राज्याचा मुस्लिम समाज अस्वस्थ दिसतो आणि तो अस्वस्थ दिसतो आणि त्याचं कारण एक वेगळं वातावरण देशामध्ये तयार करण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत. त्याच्या खोलात मी जात नाही, पण मी एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो की कुणी कितीही केलं, सामाजिक ऐक्य, भाईचारा याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न कोणी केला तर या देशामध्ये अन्य बहुसंख्य समाजामध्ये सुद्धा फार मोठा वर्ग असा आहे की तो या चुकीच्या गोष्टीला फावलं प्रयत्न करणाऱ्या लोकांच्याशी कधीही सहमत होणार नाही. मी तुमच्या जिल्ह्यामध्ये बघतो, मला कधी कधी आश्चर्य वाटतं की मी महाराष्ट्राचा चारदा मुख्यमंत्री होतो. मी मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर आणि महाराष्ट्राने मला मुख्यमंत्री म्हणून सन्मान केल्याच्या नंतर आज मी त्या पदावर असो अथवा नसो, महाराष्ट्राच्या जनतेच्याबद्दल मी काय, माझी मुलं काय, त्या सगळ्यांनी संयमाची आणि एकजुटीची भूमिका घेतली पाहिजे. आज मी हे बघतो की एकेकाळी एक ग्रस्त मुख्यमंत्री होते आणि त्या मुख्यमंत्र्यांची पुढची पिढी ज्या प्रकारची भाषणं करतात त्याचा संताप येतो माझ्यासारख्याला. ही भाषणं करून समाजामध्ये एक प्रकारची दुही निर्माण करण्याचं काम करतात, तशी पावलं टाकतात. ही गोष्ट सामाजिक ऐक्याच्या दृष्टीने योग्य नाही आणि त्यामुळे अशा सगळ्या प्रवृत्तीपासून आपण सगळे मिळून दूर राहू, त्या प्रवृत्तीला प्रोत्साहन देणार नाही ही भूमिका घेऊ. तुम्हाला राजकारणात काय निकाल घ्यायचा असेल तर तो लोकशाहीमध्ये घ्यायचा अधिकार आहे, तो असाच घेतला पाहिजे, हा मी कधी आग्रह करणार नाही. पण सामाजिक ऐक्य, भाईचारा, समाजातल्या लहान घटकाच्या आणि प्रामुख्यानं मायनॉरिटीच्या संबंधी द्वेष वाढवणारी कुठलीही प्रवृत्ती असेल तर तिच्याविरुद्ध आम्ही संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यासाठी आमचे प्रयत्न केले जातील, हाच विश्वास या ठिकाणी देतो. मी काही अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही. तुम्ही इथं चांगलं काम करताय, तुम्ही समाजाचा उन्नत झालाय. कुठल्याही प्रकारचं संकट आलं तर त्या संकटामध्ये मग तो कुठल्याही समाजाचा असो, त्याला संकटातून बाहेर काढण्यासाठी तुम्ही नेहमीच एकजुटीने प्रयत्न करता याची कल्पना मला स्वतःला आहे. मला साल आठवत नाही, पण ज्या वेळेला चिपळूणला पहिल्यांदा महापूर आला होता त्यावेळी मी इथं आलो होतो. त्यावेळेला 2005. आणि त्यावेळेला मी बघितलं, लोक संकटात होते, पण संकटात असताना सुद्धा इथला मुस्लिम समाज आपल्यापेक्षा अधिक संकटात जे आहेत त्यांच्या पाठीशी हा उभा राहिलेला होता आणि हिंदू समाज मुस्लिमांच्या पाठीमागे राहिला होता. हे चिपळूणचं चित्र एक प्रकारचं आनंददायक चित्र आहे. तसंच आपण कायम ठेवण्याचा प्रयत्न करूया, एक राहूया. यापेक्षा अधिक काही मी आपल्याशी बोलू इच्छित नाही. आता या ठिकाणी एक चांगलं कम्युनिटी सेंटर हे बांधायचा उपक्रम तुम्ही हातामध्ये घेतलेला आहे, त्याला माझ्या मते सगळ्यांनी सहाय्य करायला पाहिजे. आज मी या संबंधी अधिक बोलू इच्छित नाही, पण 2 महिन्याच्या नंतर महाराष्ट्राचं चित्र बदलेल आणि महाराष्ट्राचं चित्र बदलल्याच्या नंतर निर्णय घेण्याचा अधिकार आज जे लोक चित्र बदलणार आहेत त्यांच्या हातात येईल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि ती स्थिती निर्माण होईल त्यावेळेला आमच्याकडून हा प्रयत्न करेल की जे सत्यावर येतील त्यांना आम्ही सांगू की या कम्युनिटी सेंटरसारखे उपक्रम या ठिकाणी हातामध्ये घेतलेले आहेत, राज्य सरकारने पूर्ण ताकदीनं त्यांना मदत करावी आणि ते करतील याची खात्री मी बाळगतो. ती व्यवस्था होईल याची काळजी आम्हा लोकांच्याकडून घेतली जाईल हा विश्वास देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. नमस्कार.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.